Santosh देशमुखांच्या हत्या प्रकरणात आणखी एक महत्त्वाचा जबाब हाती आलाय. संतोष देशमुखांच्या वाहन चालकाचा हा धक्कादायक जबाब Zee चोवीस तासच्या हाती आलेला आहे. हत्या होणार याची देशमुखांना चाहूल होती. हे लोक मला जीवे मारणार असं देशमुखांनी शेवटचं वाक्य उद्गारलं होतं, असं असा जबाब त्यांच्या वाहन चालकानं दिलाय. Sarpanch Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील अनेक महत्त्वाच्या बाबी समोर येत असतानाच अत्यंत महत्त्वाचा आणि धक्कादायक जबाब हा Zee चोवीस तासच्या हाती लागलेला आहे. देशमुख यांचं जेव्हा अपहरण करण्यात आलं त्याचवेळी त्यांची हत्या होणार याची देशमुखांना चाहूल लागलेली होती. देशमुखांच्या अपहरणावेळी त्यांच्यासोबत असलेल्या चालकाच्या जबाबातून ही माहिती समोर आलेली आहे. टोल नाक्यावर Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्यांना काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओत टाकण्यात आलं आणि त्याचवेळी देशमुख आपल्या सोबत असलेल्या चालकाला म्हणाले, लवकर पोलीस स्टेशनला जा, हे लोक मला जीवे मारणार आहेत. आणि त्यानंतर लगेच आरोपी संतोष देशमुखांना केजच्या दिशेनं घेऊन गेले आणि त्यावेळी हे लोक मला जीवे मारणार असल्याचं देशमुखांनी शेवटचं वाक्य उद्गारलेलं होतं. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विकास माने आपल्यासोबत आहेत. विकास, संतोष देशमुखांच्या वाहन चालकाचा हा महत्त्वाचा जबाब समोर आलेला आहे. आपली हत्या होणार होती याची चाहूल देशमुखांना आधीच लागलेली होती.
प्राची, निश्चित आपण पाहतो की सरपंच देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे होत आहेत, कारण की पंधराशे पानाचं जे आरोपपत्र आहे जे न्यायालयामध्ये सादर करण्यात आलेलं आहे त्याच आरोपपत्रातनं अनेक असे खुलासे आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर दे-, देशमुख यांची हत्या घडण्यापूर्वी नेमकं काय झालं होतं हाच महत्त्वाचा खुलासा करणारा हा जबाब आहे. शिवराज देशमुख यांचा हा जबाब आहे, जे सरपंच देशमुख यांचे नातेवाईक आहे, कारण की देशमुख यांच्या सोबत ते ही घटना घडण्यापूर्वी म्हणजे हत्या होण्याच्या पूर्वी ते त्यांच्या सोबत होते आणि त्याच दरम्यान या ठिकाणी Santosh Deshmukh यांनी या चालकाला असं म्हटलं होतं की हे लोक मला जीवे मारणार. अपहरणावेळी देशमुखांचं हे शेवटचं वाक्य आहे आणि त्यामुळेच हा जबाब जो आहे तो अतिशय महत्त्वाचा होणार आहे. आणि याच दरम्यान.
नक्कीच विकास, तर हा जबाब अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि या जबाबाचा तपासामध्ये महत्त्वाचा फायदा असा होणार आहे.